नमस्कार, स्वागत आहे आपलं Maharashtra Samachar न्यूज चॅनलमध्ये. म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना जिल्हा शाखा स्थापना सोहळा उत्साहात संपन्न. दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी परभणी येथे म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना महाराष्ट्र राज्य संघटनेचा स्थापन सोहळा, नामफलक अनावरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बी रघुनाथ सभागृह येथे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री श्री बबनरावजी घोलप साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री सुधाकर बडगुजर, अध्यक्ष म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना व प्रमुख पाहुणे माननीय श्री महेश कुमार ढकोलिया हे होते. महानगरपालिका कर्मचारी व कामगार यांच्या न्याय हक्क मागणीसाठी मी सदैव तुमच्या खांद्याला खांदा लावून उभा राहणार आहे. जर मनपा कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर होत नसेल तर मनपाला टाळे ठोकण्याचा इशारा माजी मंत्री श्री बबनरावजी घोलप, संस्थापक अध्यक्ष यांनी अध्यक्षीय समारोपपर भाषणात दिला. यावेळी माननीय श्री सुधाकर भाऊ बडगुजर व माननीय श्री महेश कुमार ढकोलिया यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शंकर कसबे व सूत्रसंचालन अविनाश मोरे तर आभार प्रदर्शन जालिंदर कांबळे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जालिंदर कांबळे, मनोज भाऊ गहलोत, शेख इस्माईल, रोहित प्रधान, रॉकी ओम बागडी, संतोष भारसकर, विजयपाल कागडा, नज्जम खान, दादाराव राक्षे, आसाराम शेळके, रितेश सोनपसारे, सय्यद रफिक, शेख मुख्तार, शेख रेहमान, शेख फेरोज, शेख सलीम, महिला संघटक ज्योती मोरे आदींनी परिश्रम घेतले. परवेश शेख, Maharashtra Samachar, परभणी.
अ, इथल्या कार्यकर्त्यांनी आमच्या संघटनेचं कामकाज बघितलेलं आहे आणि मग त्यांनी असा विचार केला की आम्हालाही अशा कम कामगारांच्या युनियनची गरज आहे. आम्ही नाशिक महानगरपालिका आणि नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या महापालिका आणि बाहेरच्याही महानगरपालिकेमध्ये आम्ही आमची युनियन आहे. आम्ही नियमानं काम करतो. मग आम्ही आल्याबरोबर बघितलं, अर्थसंकल्पामध्ये शि शिलकी अर्थसंकल्प सांगताय आणि सहा सहा महिने पगार नाही, असं कधीच होत नाही. जर तुमच्या अर्थसंकल्पामध्ये नऊ कोटी शिल्लक दाखवले तुम्ही, मग पगाराला पैसे कसे काय नाही तुमच्याकडे? हा जो गलथान कारभार आहे, हा जो काही प्रशासनाचा गलथान कारभार आहे, हा बदलण्याच्या दृष्टीने आमचे पावलं राहतील आणि त्या दृष्टीने आम्ही निश्चितपणानं काम करू.
अ, परभणी महानगरपालिका स्थापन होऊन बरेच दिवस झाले, परंतु जे कर्मचारी काम करतायत त्यांना वेळेवर पगार होत नाही, त्यांचा भविष्य निर्वाह निधी भरला जात नाही, चार चार महिन्यापासून पगार नाहीत.
आणि शासनाचा जो नियम आहे, शासनाचा जो जी आर आहे, एक ते दहा तारखेच्या आत शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार त्या ठिकाणी केले पाहिजे. परंतु महापालिकेची आर्थिक परिस्थिती जर बघितली तर सहाशे अठ्ठ्याहत्तर कोटीचा अर्थसंकल्प आहे पंचवीस सव्वीसचा आणि सहाशे एकोणसत्तर कोटी रुपये खर्च दाखवलेला आहे आणि त्यामध्ये नऊ पॉईंट पंचेचाळीसचा सिल्की अंदाजपत्रक प्रशासनाने जनरल बोर्डला सादर केलं आहे आणि अर्थसंकल्प हा आरसा असतो आणि ज्या ठिकाणी महसुली उत्पन्न जे आहे ते दोनशे एक्केचाळीस कोटीचं आहे आणि भांडवली उत्पन्न जे आहे चारशे एक कोटीचं आहे आणि खर्च जो दाखवलेला आहे महसुली खर्च तो एकशे शहाऐंशी कोटीचा दाखवलेला आहे आणि भांडवली खर्च हा चारशे एक्केचाळीस कोटीचा दाखवलेला आहे. म्हणजे महसुली खर्चातून भांडवली खर्चामध्ये पैसे वापरले जातात म्हणून हा कर्मचाऱ्यांचा पगार होत नाही असा आमचा आक्षेप आहे आणि युनियनच्या माध्यमातून हे सर्व प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. भविष्य निर्वाह निधी गेल्या दहा सात ते आठ वर्षापासून भरलेला नाही. तो भविष्य निर्वाह निधी जर भरलेला नसेल तर महापालिकेची खुर्ची सुद्धा लॉक करता येते. महापालिका आयुक्तांचं सेवन एच्या सेवन एच्या इन्क्वायरीमध्ये जर पी एफ कमिशनरने ठरवलं तर महापालिकेला टाळा सुद्धा लावता येईल आणि तो निश्चितपणाने तो प्रयत्न आम्ही त्या दिशेने कामकाज सुरू करू आणि ह्या परभणी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना यथोचित म्हणजे योग्य न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही.
तर हे सर्व मुद्द्यावर अ, जे महानगरपालिकेचे आयुक्त याच्यावर तुम्ही चर्चा करणार?
हो, आता प्रथम माझ्या बोर्ड हे त्यामध्ये पहिलं पत्र माझं आमचं जाईल संघटनेचं, त्या ठिकाणी बबननाना असतील, मी असेल, पत्र जाईल आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी आठ दिवसांनी त्यांना वेळ मागितली जाईल. त्या वेळेवरती त्यांनी ते बैठक आयोजित करायची आणि त्या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांचे प्रश्न जे जे असतील ते आम्ही मांडणार आणि त्याच्यावरती सकारात्मक काय दृष्टिकोन हे करता येईल, त्यांना कुठलं शक्य कुठलं शक्य अशक्य आहे, पण मूळ तर म्हणजे कर्मचाऱ्यांचा पगार त्यांना थांबवता येत नाही. कर्मचाऱ्यांचा पगार गेल्या चार महिन्यापासून थांबवलेला आहे, त्यामध्ये शिक्षेची सुद्धा तरतूद आहे. तर निश्चितपणे त्या दिशेने आम्ही वाटचाल करू.
तर कर्मचाऱ्यांना काय आवाहन करणार संघटनाबद्दल?
एकजुटीने लढला, एकत्र राहायला पाहिजे, एकजुटीने लढलं पाहिजे. रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर रस्त्यावर उतरलं पाहिजे. महापालिका बंद करण्याची, काम बंद करण्याची नोटीस आपण तीस दिवस दिल्यानंतर तो एकतीसाव्या दिवशी आपण महापालिकेचे काम बंद करू शकतो. ही कायद्यातील तरतूद आहे, त्या सर्व तरतुदींचा वापर त्या ठिकाणी केला जाईल.
शाखा नवीन शाखा आम्ही स्थापन केलेली आहे. आमच्या कर्मचाऱ्याच्या बरेच काही अड- अडचणी येतात, कारण कसं आहे, टायमाला पेमेंट नाही, चार चार महिने पाच पाच महिने पेमेंट भेटत नाही, पेन्शन भेटत नाही. त्यासाठी आम्ही एक काय एक निर्णय घेतला. नवीन अं, मुख्य शाखा आहे नाशिकची, म्युनिसिपल कामगार सेना आहे.
आणि ही नवीन स्थापन आज दिनांक चौदा मध्ये आम्ही इथे स्थापन केलेली आहे. आणि यानंतर आम्ही जे आहे, आम्ही आता दोन हजार आपल्या पंचवीस तारखेमध्ये येणाऱ्या ह्या तर एक बैठक घेणार आहेत. किती कर्मचारी इच्छुक आहेत कामा आपल्या संघटनेमध्ये येण्यासाठी आणि किती वेळ आहेत, हे आम्ही त्याची नोंद करून नंतर आम्ही तुम्हाला बाकी प्रक्रिया देतोच नंतर.
संघटना काय?
हे संघटनेचे अध्यक्ष जे अ, ब- संतोष आपला सुधाकर बडगुजर सर आणि नाना अ, बबनराव घोलप सर, आम्ही दोन महिन्याखाली घरी जाणं येणं येणं आमचे त्यांच्याशी संपर्क झालेला आहे. आज त्यांचं म्हणणं होतं, कमीत कमी पब्लिक कर्मचारी एकजुटी असे असावं इथं की भरपूर काही, पण कमी दिसली त्यांना संख्या. त्यांनी सांगितलं की कमीत कमी एकजूट बना तुम्ही, तुमचे कामं आम्ही
कर्मचारी यांना काय आव्हान करणार तुम्ही संघटना?
संघट कर्मचाऱ्यांना आम्ही त्यांना आवाहन करणार आहेत की सर्वांनी एकत्र बसून एक निर्णय घ्या. हे कोणत्याही संघटनेमध्ये स्थापन ह्या संघटनेमध्ये म्हणा या कोणत्या, पण ही जी संघटना आहे, आज अं, नानांनी सांगितलं आणि अं, बडगुजर सरांनी सांगितलं, हा कर्मचाऱ्यांना एकजूट झाल्या असल्यामुळे तर त्याला आज कर्मचाऱ्याचा कसा प्रस्ताव भेटतोय हे का हे होईल ते आपण नंतर कळवू तुम्हाला सर.